Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
घोटी पोलिसांची मोठी कामगिरी, आठ मोटरसायकली हस्तगत, चार लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. घोटी पोलिसांनी मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात मोठी कारवाई करत तब्बल आठ मोटरसायकली जप्त करून आरोपींना अटक केली आहे. एकूण चार लाख सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून या कारवाईमुळे परिसरातील वाहन चोरीच्या घटनांना आळा बसणार आहे. प्रकरणाचा तपशील. घोटी पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे सहा ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष नागरे करीत होते. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने आरोपी सागर मोहन माळी यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपल्या साथीदारांच्या मदतीने मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पुढील चौकशीत त्याचे साथीदार भावेश उर्फ बजरंग अर्जुन नाठे राहणार नांदगाव व विलास एकनाथ पोकळे राहणार मांजरगाव यांना अटक करण्यात आली. हस्तगत मुद्देमाल पल्सर दोनशे वीस तीन गाड्या, स्प्लेंडर चार गाड्या, डिस्कवर एक गाडी अशा प्रकारे एकूण आठ मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या असून त्यांची एकत्रित किंमत चार लाख सत्तावीस हजार रुपये इतकी आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक प्रवीण उदे, पोलीस हवालदार संतोष नागरे, पोलीस हवालदार मनोज बच्चे, पोलीस हवालदार श्रीकांत खैरे, पोलीस हवालदार गुरुदेव मोरे, पोलीस हवालदार भाऊसाहेब बिन्नर, पोलीस शिंदे, पोलीस शिपाई योगेश यंदे यांचा सक्रिय सहभाग होता. या यशस्वी कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. या दमदार कामगिरीसाठी घोटी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीमचे जनतेमधून कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, इगतपुरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.